इकडे आणलं मग असं गाय बांधलंच नाही तर त्यांनी गाय तशाच सोडून गेला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला बघितलं मम्मीला म्हणलं मम्मी वाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात गेलं तर पप्पा काय करेल तर मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचंच कळणं असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली मग अंकलच्या आधी मी तिकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलूनच गेलं म्हणजे असं वर मुं करायला hmm. उचलना गेलं मग अंकलनी ते उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवं कापलं तू होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटते कस पण येऊन भेटते मला असं म्हणजे लाड करत माझ्या भाऊन माझा लाड होता जास्त काय म्हणायच तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचं मला कर्ज होतं पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारख अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यां किती फोडत असं म्हणजे नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोनला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं रानात राहण्यात आला की सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बी रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं गप्प बसायचं असं म्हणजे सहन करायची ही होती त्यांच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत हो वाईट वाटतय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय अच्छा, हो काय मागणी जसं माझा पप्पा गेले तस कोणाची जाऊन हीच आहे नुकसान सगळं हो। उसात पण पाणी आहे आहे लिंबू सगळीकडे पाणीच पाणी आहे पेरूला पाणी लागून आळ्या लागलंय